पोपटाच्या शापामुळे सीतेला राहावे लागले होते श्रीरामापासून विभक्त, अशी आहे पौराणिक कथा. धार्मिक कथानुसार बालपणी माता सीता आपल्या मैत्रिणीसोबत बागेत खेळत होती. तेवढ्यात त्यांचं लक्ष झाडावर बसलेल्या पोपटांच्या जोडीकडे गेले. हे जोडपे आपापसात माता सीता आणि भगवान श्रीराम यांच्याविषयी बोलत होते, जे माता सीता गुप्तपणे ऐकू लागली. पोपट आपापसात बोलत होते की महान भावी राजा श्रीरामांचा जन्म झाला आहे. रामायण अनेक भाषांमध्ये लिहिले गेले आहे, ज्यामध्ये अनेक वेगवेगळे संदर्भ आणि कथा सांगितल्या गेल्या आहेत. यापैकी एक कथा माता सीता व भगवान श्रीराम यांच्यापासून विभक्त कशा झाल्या त्याबद्दल आहे. माता सीतेला पतीपासून विभक्त होण्याचे कारण सांगितले जाते. धार्मिक कथानुसार असे म्हटले जाते की माता सीता लहान असताना तिने चुकून एका मादी पोपटाला पकडले होते. त्यामुळे त्याचा नर पोपट दुःखी झाला आणि त्याने माता सीतेला शाप दिला. या पौराणिक कथेबद्दल सविस्तर जाणून घेऊया. पोपटाने सीतेला शाप का दिला? धार्मिक कथानुसार बालपणी माता सीता आपल्या मैत्रिणीसोबत बागेत खेळत होती. तेवढ्यात त्यांचं लक्ष झाडावर बसलेल्या पोपटांच्या जोडीकडे गेलं. हे जोडपे आपापसात माता सीता आणि भगवान श्रीराम यांच्याविषयी बोलत होते, जे माता सीता गुप्तपणे ऐकू लागली. पोपट आपापसात बोलत होते की महान भावी राजा श्रीरामांचा जन्म झाला आहे. तो एक महान आणि तेजस्वी राजा होईल आणि त्याचा विवाह राजकुमारी सीता याच्याशी होईल. पोपटांच्या जोडीकडून स्वतःबद्दल ऐकून माता सीता आश्चर्यचकित झाली आणि त्यांच्याकडे आली आणि पोपटाच्या जोडीला म्हणाले की ज्या राजकुमारी सीताबद्दल तुम्ही दोघे बोलत आहात तीच जनकाची कन्या सीता मीच आहे. तुम्हा दोघांना आमचे भविष्य कसे कळले? तेव्हा पोपट म्हणाला की तो आणि त्याची पत्नी दोघेही महर्षी वाल्मिकीच्या आश्रमात एका झाडावर राहतात. महर्षी वाल्मिकी या सर्व गोष्टी त्यांच्या शिष्यांना सांगत असत आणि आम्ही दोघेही ते ऐकत असू. आपल्या भविष्याबद्दल अधिक जाणून घेण्याच्या इच्छेने माता सीतेने पोपटांची जोडी आपल्या राजवाड्यात ठेवण्याची इच्छा व्यक्त केली, जी पोपटांनी नाकारली. माता सीता आपल्या आग्रहावर ठाम राहिली आणि त्यांनी दोघांनाही पकडण्याचा प्रयत्न केला. मग नर पोपट उडून गेला, पण त्याची पत्नी मादी पोपट सीतामातेच्या हाती पकडली गेली. माता सीता आणि भगवान श्रीराम यांच्या विभक्त होण्याचे कारण शाप कधी बनले? आपल्या पत्नीची सुटका करण्यासाठी पोपटाने माता सीतेकडे प्रार्थना केली, कारण त्याची पत्नी सध्या गरोदर होती. परंतु माता सीता त्यावेळी लहान होती, त्यामुळे त्यांनी नकार दिला. तेव्हा नर पोपटाने माता सीतेला शाप दिला की जसे तुझ्यामुळे मला माझ्या गरोदर पत्नीपासून वेगळे व्हावे लागले, त्याचप्रमाणे तू गरोदर राहिल्यावर तुझ्या जोडीदारापासून वेगळे होणे तुलाही सहन करावे लागेल. असे बोलून नर पोपटाने प्राण सोडले. पोपटाच्या शापामुळे माता सीतेला प्रभू श्रीरामापासून वेगळे व्हावे लागले होते. ही कथा पौराणिक आहे, परंतु रंजक कथा आहे.